हाय हॅलो नमस्कार, मी Kranti आणि Kranti Veer vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नव्हता, तर मला एक दोन जणांची कमेंट आली लाईव्हवरही आणि अशीही एक जणांची कमेंट आली होती, ताई तू व्हिडिओ का अपलोड करत नाहीस? तर झालं असं होतं की माझ्या एका भावाचं लग्न होतं, त्यामुळे गावाकडून माझी फॅमिली आली होती, त्यामध्ये खूप वेळ गेला आणि त्यामध्ये मला व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच नाही भेटला, त्यामुळे मी काही रेसिपी वगैरे अपलोड केली नाही. तर मी आज अशी खूप अशी युनिक अशी रेसिपी अपलोड करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याआधी आपल्याला भाजी कशाची बनवायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या पानांची भाजी. तुम्हाला सर्वांना मुळा तर माहीतच असेल. तर आता पहिल्यांदा मुळाच्या पानांची भाजी बनवायची, तुम्ही म्हणाल मुळाच्या पानांची भाजी बनवायची आहे, मग हिने मुळा का कापला? तर त्यामध्ये एक मुळा असणं गरजेचं आहे. म्हणजे मुळ्यामध्ये छान असं पौष्टिक, आपल्या शरीरासाठी मुळा खूप पौष्टिक असतो. मुळा खाणं गरजेचंच आहे, मुळा आणि आवळा. त्या पण मुळा जास्त कोणी खात नाही, तर मला मुळा आवडतो आणि माझ्या मिस्टरांना देखील आवडतो. पण ह्या मुळ्याच्या पानांची भाजी मी आज पहिल्यांदाच बनवत होते. तर तुम्ही म्हणाल मग रेसिपी कुठे पाहिली? तर रेसिपी मी यूट्यूबला पाहिली. आणि आता ही मुळ्याची पानं जी आहेत ती छान असे धुवून घेतलेले आहेत. मुळ्याची पानं छान धुवून घ्यायचे, कारण ह्या पानांना माती असते, कारण ही शेतामधली पानं आहेत त्यामुळे याला माती असतेच. त्यामुळे आधी मी खूप छान अशी ही भाजी धुवून घेतली होती, थोडी एका सुक्या कापडावर ठेवली आणि मग मी ही भाजी कापून घेत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे तुम्हाला ही भाजी कापायची आहे. खूप बारीक अशी भाजी कापायची आहे. तुम्ही जास्त बारीक नाही कापली तरी देखील चालतं, पण बारीक कापली तर अतिउत्तम. व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे तुम्ही भाजी कापून घ्या. आणि आता माझी सर्व भाजी अशी कापून झाली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी मी सर्व कापून घेतली आहे. आता कापून आधीही मी भाजी धुवून घेतली ती, तरीसुद्धा मी अजून दोन ते 3 पाण्यानं ही भाजी धुवून घेणार आहे. म्हणजे त्यातला कडवटपणा जो आहे तो बाजूला जातो. आणि तुम्ही ही भाजी धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे ठेवायची आहे गॅसवर कढई, आणि कढईमध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि तेल छान गरम झाल्यावर यामध्ये टाकायचं आहे लसण. आता लसणाची फोडणी या भाजीला दिलीच पाहिजे, म्हणजे भाजी अगदी अगदी खूप अशी टेस्टी होते खायला. त्यामुळे मी लसूण घातलं आहे आणि लसूण हलकासा ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मग तोपर्यंत यामध्ये घालायचे जिरे आणि मग घालायची हिरवी मिरची आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. मिरची पण छान परतवून घ्यायची, म्हणजे मिरची जास्त परतल्यावर जास्त तिखट लागत नाही, त्यामुळे मिरची देखील परतवून घ्यायची आहे. आणि मी यामध्ये घालणार आहे मुगाची डाळ, कारण मुगाची डाळ फक्त धुवून घातली तरी चालते, पण तुम्हाला जर यामध्ये चणा डाळ घालायची असेल ना तर तुम्ही ती देखील घालू शकता, पण चणा डाळ अशीच घालू नका. चणा डाळ घालायची असेल तर धुवून एक अर्धा तास तरी ती तुम्हाला भिजवून घ्यायची आहे, कारण ती डाळ जी आहे ती कडक असते, ती भिजायला वेळ लागतो. आणि आपली मूग डाळ जी आहे ती फक्त धुवून लगेच जरी टाकली भाजीत तरी पण भाजी आपण धुवून टाकतो, त्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि ते पाणी सुटल्यावर वाफेवर भाजी आपण शिजवतो तेव्हा ही डाळ देखील त्यामध्ये शिजून निघते. त्यामुळं जर गडबडीत भाजी बनवायची असेल तर मुगाची डाळ अतिउत्तम आहे. आता मुगाची डाळ छान परतवून द्यायची आहे, तोपर्यंत यामध्ये घालायची हळद आणि थोडीशी लाल तिखट. जर लहान मुलांना ही भाजी खायची असेल तर लाल तिखट नका घालू, पण माझं लाल तिखट अजिबात तिखट नाही आहे, फक्त मी कलरपुरतं हे तिखट घातलं आहे. पण तुमच्याकडे लहान मुलं वगैरे खाणार असतील तर मिरची देखील तुम्ही कमी घाला, कारण सगळ्यांसाठीच ही भाजी छान अशी पौष्टिक अशी आहे. आणि आता छान अशी धुवून घेतलेली, 3 पाण्यानं छान धुवून घेतलेली ही भाजी आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी भाजी छान धुवून यामध्ये घातली आहे. आता भाजी छान अशी हलवायची आहे, जे खालचे आपलं डाळ वगैरे जी आहे ती वरी येईपर्यंत आपल्याला छान भाजी हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी आता कढईच्या वरती आहे, म्हणजे कढई भरून भाजी आहे. आता तुम्ही बघू शकता 1-2 मिनिटं मी हे ठेवून लगेच हलवायला घेतलं आहे, तर भाजी लगेच कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता भाजी तुम्ही पाहू शकता लगेचच्या लगेच भाजी किती कमी झालेली आहे. ही भाजी जी आहे ती कमी कमी होत जाते, कारण भाजीला पाणी सुटतं आणि ही भाजी कमी होत जाते. आता आपण भाजी धुतलेली आहे त्यामुळे याला पाणी सुटणार आहे. तर आता 2 मिनिटं ही अशीच ठेवायची आहे आणि 2 मिनिटानंतर पुन्हा एकदा भाजी छान अशी परतवून घ्यायची आहे. मी तुम्हाला 2 मिनिटानंतर भाजी दाखवते. बघा भाजी अजूनही भाजी कमीच होत आहे. जोपर्यंत ही भाजी कमी होत आहे तोपर्यंत यामध्ये मीठ घालायचं नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिने मीठ घातलं नाही. काही जण काय करतात, अर्धा अर्धा व्हिडिओ बघतात आणि लगेच समजून जातात की हिने मीठ यामध्ये घातलं नाही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि मग सांगायचं मीठ घातलं आहे का नाही. तर तुम्ही पाहू शकता मी यामध्ये मीठ लास्टला घातलं आहे. पण लास्टला का, तर याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जर पहिल्यांदाच मीठ घातलं असतं, तुम्ही पाहिलंच असेल पहिल्यांदा भाजी कढई भरून भाजी होती. जर मी पहिल्यांदाच मीठ घातलं असतं तर भाजी खारट झाली असती की नाही सांगा बरं कमेंट करून. म्हणून मी शेवटी मीठ घातलं. तर मीठ आता भाजी कमी झाली, भाजीची क्वांटिटी कमी झाली, त्यामुळे माझ्या लगेच लक्षात आलं की यामध्ये मीठ किती घातलं पाहिजे आणि यामध्ये शेवटी मीठ घालायचं. आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती थोडीशी झाली आहे, पण काळजी करू नका, 2 माणसाला ही भाजी भरपूर होते. 2 माणसाला ही भाजी छान अशी पुरते. तर मी दोघांसाठीच ही भाजी बनवत आहे. मी ही भाजी आणि अजून एक भाजी बनवलेली आहे, ती कुठली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्ही पाहू शकता आता भाजी छान शिजली आहे, तरी पण या भाजीला आता मीठ टाकल्यामुळं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता पाणी सुटल्यावर भाजी छान शिजणार आणि डाळ पण आपली छान शिजणार. त्यासाठी 2 मिनिटं यावर झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता झाकण काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजली आहे. मग आता यामध्ये भाजी थोडीशी हे करून यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट जरा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. आणि मग यामध्ये घालायची कोथिंबीर आणि करायचा गॅस बंद. झाली आपली रेसिपी तयार. तर आता भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. मी घेते एका प्लेटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता मी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. भाजीचा कलर देखील अगदी अप्रतिम असा आला आहे. तर ही भाजी मी पहिल्यांदाच बनवली होती. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि आता मी जेवायला काय काय घेतलं हे बघा. मी म्हणलं ना तुम्हाला अजून एक भाजी बनवली आहे, ती कुठली तर ती आहे शेपूची भाजी. चला तर मग बाय बाय, भेटूयात उद्या.